नमस्कार. मी आज एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगायला इथे हा व्हिडिओ रेकॉर्ड करतोय. उद्यापासून ज्यांचं जन्मशताब्दी वर्ष सुरू होत आहे असे पुरुषोत्तम लक्ष्मण देशपांडे अर्थात पु. ल. देशपांडे, सगळ्यांचंच प्रेम आहे. अवघ्या महाराष्ट्रानं खूप भरभरून प्रेम केलं. आजही माझी पिढीसुद्धा त्यांच्यावर खूप प्रेम करते, पुढची येणारी पिढी निश्चित करेल. पु. ल. देशपांडे काय नव्हते, लेखक होते, दिग्दर्शक होते, संगीत दिग्दर्शक होते, नाटककार होते, अभिनेते होते, सब कुछ होते. पु. ल. सगळं काही करू शकायचे. परंतु पुलंची सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ते आयुष्यावर भरभरून प्रेम करायचे. तर आज दिवाळी पहाटचा कार्यक्रम करत असताना मला पुलंचं एक पत्र हाती लागलं आणि माझी अतीव इच्छा झाली की ते पत्र मी तुम्हासोबत सगळ्यांसोबत वाटून घ्यावं, ते पत्र तुम्हाला वाचून दाखवावं. तर पुलंचं पत्र झालं असं की पुलंचे मेहुणे वैमानिक चंदू ठाकूर काही व्यक्तिगत कारणानं स्त्री जातीबाबत कमालीचे उद्विग्न झाले. ऐन तरुण वयात जीवन निरर्थक आहे, आपण मुळात या सृष्टीत आलोच का आहोत, अशा विचारांनी निराशेच्या गर्तेत गेले. ते सारं वैफल्य त्यांनी सुनीताबाईंना एका पत्राद्वारे कळवलं. ही गोष्ट 1957च्या जुलै महिन्यामधली. त्यावेळेस पु. ल. आकाशवाणीच्या सेवेत होते आणि पत्र घरी येऊन पडलं तेव्हा सुनीताबाई परगावी गेल्या होत्या. आकाशवाणीवर खूप मेहनतीनं एक संगीतिका सादर करून पु. ल. रात्री 10:45ला अत्यंत थकून घरी पोचले. तेव्हा ते पत्र त्यांच्या हाती पडलं. अत्यंत उमाळ्यानं त्यांनी आपल्या तरुण मेहुण्याला या गर्तेतून बाहेर काढण्याच्या हेतूनं सविस्तर पत्र लिहिलं. 10 जुलै 1957च्या या पत्रात वयाच्या 40च्या आत अत्यंत थकलेल्या अवस्थेत तरुण मेहुण्यापुढे आपलं जगण्याचं तत्वज्ञान ते मांडतात. ते असं पु. ल. म्हणतात, तू सदैव मृत्यूच्या छायेत वावरत असतोस. मी देखील ऑफिसमध्ये रोज सोनापूरवरून जातो. अनेकांची अंतिम यात्रा मला दिसते. विचार येतो, सारा अट्टाहास याचसाठी करायचा? लिहायचं, नाटकं लिहायची, विनोदी वाङ्मय लिहायचं, गायचं, गाणी करायची कशासाठी? शेवट तर ठरलेलाच आहे. पण हे सारे विचार कुठून उत्पन्न होतात? त्याची गंगोत्री कोणती? त्याची गंगोत्री आपल्या अहंकारात आहे. मी आहे तर जग आहे, किंबहुना सारं मला आवडेल असं असलं तरच या अस्तित्वाला किंमत आहे वगैरे. या विचारातून नक्की काही संभवत असेल तर दुःख आणि निराशा. तुला निराशेनं घेरलेलं आहे.
हे सारं काय आहे, कशासाठी आहे, याचं उत्तर आजवर कुणालाही सापडलेलं नाही. हे आहे, हे असं आहे. यात आपल्याला आपल्याला होऊन अर्थ निर्माण करायचा आहे. नाहीतरी फूल म्हणजे काय असतं? फूल म्हणजे काय असतं? काही स्त्री केसर, काही पुंकेसर, मऊ मऊ तुकड्या तुकड्यांचा एक पुंजका, एवढंच ना. पण आपण त्याला अर्थ दिला. कुणी ते प्रेयसीला दिलं, कुणी ते देवाला दिलं, कुणी स्वतःच्या कोटाला लावलं आणि फुलाला अर्थ आणला. जीवनालाही असाच अर्थ आणावा लागतो. तो अर्थ काहीतरी घेण्यात नसून काहीतरी देण्यात असतो. जीवनाला आपण काहीतरी द्यावं लागतं, अगदी निरपेक्ष बुद्धीनं द्यावं लागतं आणि मग जीवनाला अर्थ येतो. नदीत दीपदान करतात तशी हवेवर विरणाऱ्या अल्पजीवी स्वरांची संगीतिका मी आज आकाशवाणीवर सोडली. कोणाला आवडेल, कोणाला नावडेल, कोणी माना डोलवतील, कोणी नाकं मुरडतील. मला त्यांचं दुःख वा आनंद होता कामा नये. दुःख झालं पाहिजे ते ती देताना झालेल्या आपल्या चुकांचं, अपूर्णत्वाच्या जाणीवेचं. आनंद झाला पाहिजे ते करताना झालेल्या तन्मयतेचा. बस, एवढंच करण्यासाठी आपण इथे आलो आहोत. तुकोबा म्हणतात, याचसाठी केला होता अट्टाहास, शेवटचा दिस गोड व्हावा. मी म्हणतो, रोजचा दिस गोड व्हावा हा अट्टाहास हवा. बोजा टाकायचाच आहे ना, मग तो आनंदानं टाकावा. वैतागाच्या ठिणग्या लगेच पायाखाली विझवाव्या. वैताग, कंटाळा मलाही येतो, क्षुद्रपणा दिसतो, स्वार्थ दिसतो, पण तसा आपल्यातही आणखी कोणाला आढळणार नाही ना, याची चिंता असावी. म्हणजे मग जगण्याला धार येते. किती सुंदर. सगळ्यांना दीपावलीच्याच नव्हे तर इथून पुढच्या जगण्याच्या, स्वतःच्या आणि इतरांच्या जगण्याच्या काळजीचा आणि प्रेमाचा आणि आपुलकीचा जो विस्तार करायचा आहे त्याविषयीच्या मनापासून शुभेच्छा. तुमचं जगणं सुदृढ हो, आनंदमय हो, सजग हो आणि प्रेममय हो. धन्यवाद.